दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpsen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
एस टी कर्मचाऱ्यांचा घरभाडे भत्ता आणि वार्षिक वेतनवाढ थकबाकीबाबत आमदार वैभव नाईक यांनी अधिवेशनात उठविला आवाज. राज्यातील एस टी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता, घरभाडे भत्ता वेळेत वेतन मिळावे, वार्षिक वेतनवाढीचा वाढीव दर व थकबाकी मिळावी या एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांबाबत पावसाळी अधिवेशनात आज तारांकित प्रश्न मांडण्यात आला. त्यावर आमदार वैभव नाईक यांनी बोलताना राज्य सरकारने एस टी कर्मचाऱ्यांना दिलेली आश्वासने अद्यापपर्यंत पूर्ण केलेली नाहीत याकडे सभागृहाचे लक्ष वेधले. एस टी कर्मचाऱ्यांचे सत्तावन्न महिन्यांच्या घरभाडे भत्ता देयकाची थकबाकी शिल्लक आहे. घरभाडे भत्त्याची आणि वार्षिक वेतन वाढीची थकबाकी एस टी कामगारांना मिळालेली नाही. कामगार करारापोटी जाहीर केलेल्या चार हजार आठशे एकोणपन्नास कोटी रुपयांचे पूर्ण वाटप झालेले नाही. त्यामुळे एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांना मंत्री महोदय न्याय देतील काय आणि नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्यभर एस टी कर्मचारी आंदोलन छेडणार आहे ते स्थगित करणार का, अशी विचारणा आमदार वैभव नाईक यांनी सरकारकडे केली. त्यावर उत्तर देताना मंत्री दादा भुसे म्हणाले, एस टी कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी त्रिसदस्यीय समिती गठीत करण्यात आलेली आहे. समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील मार्गक्रमण केले जाईल. त्याचबरोबर भत्त्यांच्या संदर्भात कार्यवाही पूर्ण करण्यात आलेली आहे, असे त्यांनी सांगितले.
करून दिल्या जातील.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तर दिले ते पूर्णपणे चुकीचं आहे.
खरं तर गेल्या फेब्रुवारीमध्ये आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर मंत्री महोदयांनी त्यांच्या आश्वासनावर चर्चा केल्याप्रमाणे कुठलंही त्या ठिकाणी चर्चेला उत्तर मिळालं नाही. म्हणून संपूर्ण महाराष्ट्राची एस टी कामगार संघटनेची सर्व संघटना आहेत, त्यामध्ये एस टी कामगार सेना आहे, इंटक आहे, भारतीय कामगार संघटना आहे. परंतु याच्यानंतर जी चर्चा झाली त्यानंतर आठ आणि नऊ जुलैला या ठिकाणी आझाद मैदानावर त्यांनी आंदोलन केलं होतं आणि पुन्हा नऊ ऑगस्टला ते आता आंदोलनाला सगळे बसणार आहेत. खरं तर गेल्या चार पाच वर्षामध्ये आपण जी जी आश्वासनं दिली होती ती पूर्ण झाली नाही आहेत. सत्तावन्न महिन्याचं मंत्री महोदय, सत्तावन्न महिन्याचं त्यांचा भाडे भाडे करार आहे किंवा फरभाडे आहे ते सुद्धा अपुरं आहे, ते सुद्धा अजून त्याच्यात फरक दिलेला नाही. जवळजवळ चार हजार आठशे एकोणपन्नास कोटी रुपये त्यांनी जे निवेदन दिलंय त्यामध्ये चार हजार आठशे एकोणपन्नास कोटी रुपये अजूनही कर्मचाऱ्यांना देणं शिल्लक आहे. आणि त्यामुळे मंत्री महोदय हे सगळं प्रकरण या, या ठिकाणी लक्षात घेऊन त्यांना न्याय देतील काय, आणि जे नऊ ऑगस्टला जे आंदोलन होणार आहे ते आपण स्थगित कराल का?
अध्यक्ष महोदय, मी यापूर्वीच उत्तर देताना सांगितलं की एक ह्या सगळ्या प्रश्न सोडवण्याच्यासाठी त्रिसदस्यीय समिती गठीत करण्यात आलेली आहे. त्या समितीच्या दोन बैठका ऑलरेडी संपन्न झालेल्या आहेत आणि लवकरात लवकर त्या समितीचा अहवाल मिळाला पाहिजे आणि त्या समितीच्या अहवालामध्ये जो काही अहवाल प्राप्त होईल त्याप्रमाणे पुढचं मार्गक्रमण केलं जाईल. तत्राप हे हे दोन टप्प्यातले विषय आहेत. दोन हजार सोळा ते दोन हजार वीस हा एक फेज होता आणि दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस हा दुसरा फेज आहे. पहिला जो फेज होता दोन हजार सोळा ते दोन हजार वीस याच्यामध्ये साधारणपणे चार हजार आठशे एकोणपन्नास कोटींचं पॅकेज जाहीर करण्यात आलेलं होतं. त्याच्यामध्ये मूळ वेतनाला दोन पॉईंट सत्तावन्न हे गुणक वापरून सुधारित वेतन निश्चिती करण्यात आलेली होती. त्याची कार्यवाही पूर्ण करण्यात आलेली आहे. महागाई भत्त्याचा दर केंद्र शासनाप्रमाणे अनुज्ञेय असला पाहिजे. या संदर्भामध्ये तुम्ही म्हणता त्याप्रमाणे ही वस्तू वस्तुस्थिती आहे की आठशे सत्याऐंशी कोटी रुपये ते अद्याप बाकी आहेत. घरभाडे भत्त्याचा दर वेतन सुधार समितीच्या शिफारसीप्रमाणे शहर वर्गनिहाय असला पाहिजे, त्याची कार्यवाही पूर्ण करण्यात आलेली आहे. वार्षिक वेतनवाढीचा दर दोन टक्के प्रतिवर्ष राहील, त्याची कार्यवाही पूर्ण करण्यात आलेली आहे. भत्त्याच्या संदर्भामध्ये कार्यवाही पूर्ण करण्यात आलेली आहे.